तुमच्यात असेल टॅलेंट तर MKCLच्या Olympiad मध्ये व्हा सहभागी. 5वी ते 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी पहिल्या सत्राचा अभ्यासक्रम, 1 तासांची परीक्षा आणि सायन्स व रोबोटिक्स किटसारखे उत्तम बक्षिसं. चला अधिक जाणून घेऊया या स्पर्धेविषयी. MKCL Maharashtra Knowledge Corporation Limited यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात MKCL Olympiad movement म्हणजेच MOM ही परीक्षा घेण्यात येते. याचा अभ्यासक्रम म्हणजे तुम्ही शिकत असलेल्या इयत्तेचा प्रथम सत्रापर्यंतचा अभ्यासक्रम. MCQ प्रकारचे प्रश्न प्रत्येक विषयातून विचारले जातील. Multiple choice, single correct, audio आणि काही पिक्चर्स या स्वरूपातले प्रश्न मराठी, सेमी इंग्लिश आणि ENGLISH मिडीयमच्या स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा असणार आहे. परीक्षा संपूर्णपणे ऑनलाईन मोडवर असेल. परीक्षेचा कालावधी हा 1 तासांचा असेल. 30 ऑक्टोबर अर्ज करण्याची शेवटची तारीख. 1 ते 30 नोव्हेंबरपर्यंत या सर्व परीक्षा दिलेल्या केंद्रावरती होतील. परीक्षेचा निकाल डिसेंबर महिन्यामध्ये लागेल आणि भाग्यवान विजेत्यांना जिल्हा आणि तालुकानुसार वेगवेगळ्या प्रकारची बक्षिसं मिळतील, ज्यात सायन्स किंवा रोबोटिक्स किट यांचा समावेश आहे. याशिवाय स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला एक ई सर्टिफिकेट MKCLच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. अनेक विद्यार्थी या मुवमेंटमध्ये सहभाग नोंदवत आहेत. आता पाठीमागे राहू नका. MKCL Olympiad मुवमेंटमध्ये सहभागी व्हा. MOM mom. तुमच्यात असेल टॅलेंट तर घ्या MKCLचे MOM challenge.